नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण चलन म्हणजे काय याची माहिती घेणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पैसा म्हणजे काय व पैशाच्या उत्क्रांतीमधील सर्वात पहिली अवस्था म्हणजेच वस्तू विनिमय पद्धती किंवा ज्याला आपण बार्टर सिस्टम असे म्हणतो, या सिस्टमबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आज आपण प्रामुख्याने चलन ही नेमकी काय संकल्पना आहे, त्यामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. चलनाला इंग्रजीमध्ये करन्सी असे म्हटले जाते. चलन म्हणजे पैशाचे असे दृश्य स्वरूप की ज्याचा वापर आपण प्रत्यक्ष वेगवेगळ्या प्रकारच्या आर्थिक व्यवहारासाठी करत असतो. विशेषतः एखाद्या विशिष्ट देशामध्ये, एखाद्या विशिष्ट अर्थव्यवस्थेच्या परिसीमेमध्ये त्या देशातील शासन व्यवस्थेने कायद्याने मान्यता दिलेली अशी एक वस्तू की ज्याचा उपयोग आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आर्थिक व्यवहारासाठी, वस्तू आणि सेवांची बाजारातून खरेदी करण्यासाठी करत असतो, अशा कायदेशीर वस्तूला चलन असे म्हटले जाते. चलनामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारच्या चलनांचा समावेश होतो. यामध्ये चलनी नोटा म्हणजेच कागदी चलन की ज्याला आपण पेपर करन्सी असं आपण म्हणतो, व दुसरे चलन हे धातूची नाणी किंवा धातू चलन असते, ज्यामध्ये वेगवेगळ्या धातूपासून तयार केलेली वेगवेगळ्या धातूची वेगवेगळ्या किमतीची नाणी समाविष्ट असतात. भारताच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर पुरातन कालावधीमध्ये सोने, चांदी, तांबे यासारख्या धातूंची देखील नाणी तयार केली जात होती. सध्या आपण प्रामुख्याने स्टेनलेस स्टीलची नाणी ही प्रामुख्याने वापरत आहोत. थोडक्यात चलन म्हणजे पैशाचे असे दृश्य स्वरूप की ज्याला एका विशिष्ट देशामध्ये कायद्याने वस्तू विनिमयाचे माध्यम म्हणून मान्यता दिलेली असते किंवा ज्याचा स्वीकार आर्थिक व्यवहारामध्ये केला जातो. वस्तू आणि सेवांची खरेदी विक्री करण्यासाठी विनिमयाचे माध्यम म्हणून ज्याचा उपयोग केला जातो, अशा वैधानिक म्हणजेच कायदेशीर वस्तूला पैसा असे म्हटले जाते. पैशामध्ये कागदी चलनी नोटा व धातूच्या नाण्यांचा समावेश होतो.
भारताचा जर आपण विचार केला तर भारतात सध्या प्रचलित असणारी, व्यवहारात असणारे हे कागदी चलन आहे. स्क्रीनवरती आपण पाहत असाल, यामध्ये पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये व दोन हजार रुपयेचे कागदी चलन हे व्यवहारात आहे. देशातील आर्थिक परिस्थितीनुसार व लोकांच्या मागणीनुसार त्या त्या देशात वेगवेगळ्या दर्शनी मूल्याच्या नोटा ह्या छापल्या जात असतात. यापूर्वी आपण दोन रुपये त्याचबरोबर एक रुपया याही किमतीच्या नोटा प्रत्यक्ष आर्थिक व्यवहारासाठी वापरत होतो. परंतु सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर सध्या मोठ्या प्रमाणात पन्नास रुपये, शंभर रुपये, त्याचबरोबर दोनशे रुपये, पाचशे रुपये आणि दोन हजार रुपयाच्या कागदी नोटा वापरत आहोत. कायद्याच्या दृष्टिकोनातून पाच रुपये आणि दहा रुपये याही नोटा भारतातील वैधानिक चलन किंवा कायदेशीर चलन असले तरी अलीकडच्या कालावधीत त्याचा प्रत्यक्षातील वापर जो आहे तो कमी होत चाललेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर भारतीय रिझर्व्ह बँकेच्या धोरणानुसार किंवा त्यांनी घेतलेल्या निर्णयानुसार दोन हजार रुपयाच्या कागदी नोटा देखील हळूहळू बंद करण्याची प्रोसेस ही सुरू झाल्याचे आपण ऐकलेच असेल. या ज्या स्क्रीनवरती दिसत असणाऱ्या नोटा किंवा कागदी चलन आहे हे भारतातील एक वैधानिक म्हणजेच कायदेशीर चलन आहे. या कागदी नोटांच्या बरोबरच भारतात वेगवेगळ्या प्रकारची चलनी नाणी देखील वापरली जातात. यापूर्वी आपण पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे, पन्नास पैसे याही किमतीची नाणी आपण वापरलेली आहेत. परंतु सध्याची भाववाढ व या चलनी नाण्यांचं बाजारातील मूल्य म्हणजेच त्याची किंमत किंवा त्याच्या साहाय्याने खरेदी विक्री करता येणाऱ्या वस्तूंच्या किमतीचा विचार करता सध्या इतर लहान किमतीची जी नाणी आहेत ती कालबाह्य झालेली आपण पाहत आहोत. सध्याच्या परिस्थितीमध्ये भारतात मोठ्या प्रमाणात एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये व वीस रुपयाची नाणी ही प्रचलित आहेत. सध्या अर्थव्यवस्थेमध्ये पाच आणि दहा रुपयांच्या नाण्यांचा वापर हा वाढत चालल्याचे आपण पाहत आहोत. तथापि वीस रुपयाचे नाणे जरी उपलब्ध असले तरी त्याची बाजारातील उपलब्धता ही तुलनेने कमी आहे.
अर्थव्यवस्थेमधील भाववाढ किंवा वस्तूच्या किमतीमधील वाढीच्या प्रमाणात कोणत्या प्रकारची नाणी किती प्रमाणात बाजार व्यवस्थेत म्हणजे चलनात ठेवायची किंवा कोणती नाणी कमी करायची आणि कोणत्या नाण्यांचं प्रिंटिंग किंवा मिंटिंग वाढवायचं याबाबतचा निर्णय हा भारतीय रिझर्व्ह बँक हे घेत असते आणि त्यानुसार ही वेगवेगळ्या किमतीची नाणी ही छापली जात असतात व काळाच्या ओघात त्याचं महत्त्व कमी झाल्यानंतर ती नाणी बंदही केली जात असतात. सध्या आपण स्क्रीनवरती जी पाहत आहात ती प्रत्यक्ष वापरातील वेगवेगळ्या किमतीची नाणी आहेत. भारताप्रमाणे जगातील इतर देशांच्या मध्ये देखील अशी वेगवेगळ्या धातूंची नाणी ही प्रत्यक्ष वापरामध्ये असल्याचे आपण पाहिल पाहत आहोत. जसे की आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत असाल, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजेच यू एस ए, त्याचबरोबर रशिया, त्याचबरोबर चायना यासारख्या देशामध्ये देखील आपल्या देशात जशी वेगवेगळ्या किमतीची नाणी आहेत तशा प्रकारची वेगवेगळी नाणी जगातल्या इतर देशांमध्ये देखील वापरली जात असतात. त्या त्या देशामधील नाण्यांची किंमत, नाण्यांची छपाई, त्याच्यावरील डिझाईन, त्याच्यावरील प्रिंटिंग यामध्ये प्रचंड तफावत देखील असल्याचे आपल्याला दिसून येते. त्या त्या देशात जे चलन उपलब्ध आहे किंवा त्या त्या देशातील चलनाची जी गरज आहे त्या गरजेनुसार त्या देशातील मध्यवर्ती बँक किंवा त्या देशातील शासन अशी वेगवेगळ्या किमतीची नाणी छापून बाजारात उपलब्ध करून देत असते. मित्रो, यावरून आपल्याला लक्षात आलं असेल की जगातील वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारची नाणी, त्याचबरोबर भारतामध्ये जशा वेगवेगळ्या किमतीच्या नोटा या छापल्या जातात व लोकांना उपलब्ध करून दिल्या जातात व लोक त्याचा पैसा म्हणून वापर करत असतात. तर यावरून आपल्याला प्रामुख्याने चलन म्हणजे काय हे लक्षात आलेले असेल. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे चलन ही एक कायद्याने मान्यता दिलेली अशी वस्तू असते की ज्याचा उपयोग आपण पैसा म्हणून करत असतो आणि त्यामध्ये प्रामुख्याने दोन प्रकारच्या चलनाचा समावेश होतो. एक म्हणजे कागदी चलन आणि दुसरं चलनी नाणी. यालाच आपण चलन किंवा करन्सी असे आपण म्हणतो. धन्यवाद.